नमस्कार महाराष्ट्र, जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, आपण काल एका स्कॉलरशिपबद्दल माहिती बघितली होती, ती होती HDFC परिवर्तन Scholarship. यामध्ये पहिली ते 12वी, ITI, diploma, UG, PG या सर्व विद्यार्थ्यांसाठी 75,000 रुपयापर्यंत तुम्हाला HDFC परिवर्तन स्कॉलरशिपचा फायदा तुम्ही घेऊ शकणार आहात. हा काल व्हिडिओ टाकला आहे आणि आज आपण अशाच एका स्कॉलरशिपबद्दल माहिती बघूया. तुम्ही इथे स्क्रीनवर बघू शकता, कोटक एज्युकेशन फाउंडेशन यांच्यातर्फे Kotak Kanya Scholarship 2025-26साठी अप्लाय करणं सुरू झालं आहे. ही Scholarship मुलींसाठी असते आणि तुम्ही इथे बघू शकता, agriculture, design, engineering, legal, medical अशा प्रोफेशनल शिक्षणासाठी यामध्ये तुम्हाला ₹1.5 लाख प्रत्येक वर्षी Scholarship मिळणार आहे तुमचा कोर्स कंप्लीट होईपर्यंत. जर तुम्ही 12वी पास आउट आहात आणि पुढच्या प्रोफेशनल शिक्षणासाठी तुम्ही ॲडमिशन घेतलं असेल तर तुम्ही या कोटक कन्या स्कॉलरशिपचा फायदा घेऊ शकणार आहात. खाली स्क्रोल केल्यानंतर यांच्याबद्दल संपूर्ण माहिती दिली, तुम्ही इथे बघू शकता. कोटक एज्युकेशन फाउंडेशन यांचा हा संयुक्त CSR प्रकल्पाचा भाग आहे आणि महत्त्वाचं म्हणजे यांचा मुख्य उद्देश काय आहे, तर जे आर्थिक दुर्बल घटकातील हुशार मुली आहे त्यांना उच्च शिक्षणासाठी आर्थिक मदत देणं. जे की गरीब घराण्यातल्या मुली आहेत त्यांना उच्च शिक्षणासाठी पैसा नसतो त्यांच्याकडे, ते त्यांना ही Scholarship देऊन आणि उच्च शिक्षणासाठी त्यांना प्रवृत्त करणं हाच त्यांचा उद्देश आहे. आणि ज्या मुली आहेत त्यांचं स्वप्न पूर्ण करणं आणि त्यांना स्वावलंबी बनवणं हा त्यांचा मुख्य उद्देश आहे. आता तुम्ही इथे बघू शकता पात्रता काय दिली आहे. कोणत्याही राज्यातील मुली इथे अप्लाय करू शकणार आहात आणि महत्त्वाचं म्हणजे जर 12वी पास असाल त्यामध्ये तुम्हाला ॲटलिस्ट 75% आणि त्यापेक्षा जास्त असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. तुमच्या फॅमिलीचे इन्कम हे 6 लाख किंवा त्यापेक्षा कमी पाहिजे. 6 लाखापेक्षा जास्त फॅमिलीचं इन्कम असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकत नाही. आणि आता तुम्ही ज्या पण प्रोफेशनल कोर्समध्ये ॲडमिशन घेतलं असेल त्याच मुलींना ही Scholarship मिळणार आहे. जसं की MBBS, LLB हे 5 वर्षाचे कोर्स असतात, तर तुम्ही या वर्षी याला ॲडमिशन घेतलेलं पाहिजे. म्हणजे तुम्ही पहिल्या वर्षासाठी इथे ॲडमिशन घेतलेलं असेल तरच तुम्हाला ही Scholarship मिळणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे कोटक महिंद्रा ग्रुप, त्यानंतर कोटक एज्युकेशन फाउंडेशन आणि बडी फॉर स्टडी यांचे जे मुलं आहेत ते या स्कॉलरशिपला इलिजिबल नसणार आहे. तुम्ही इथे बघू शकता अप्लाय करण्याची म्हणजे फॉर्म भरण्याची शेवटची तारीख ही 31 ऑगस्ट आहे. फॉर्म भरण्यासाठी कोणतीही फी, कोणतीही एक्झाम द्यावी लागणार नाही. तुम्ही इथे बघू शकता बेनिफिट काय आहे, 1.5 लाख रुपये प्रत्येक वर्षाला तुम्हाला इथे तुमचा कोर्स पूर्ण होईपर्यंत मिळणार आहे. ह्या अमाऊंटमध्ये काय कव्हर होईल, तर जसं की तुम्ही इथे बघू शकता tuition fee, hostel fees, internet, transportation, laptops, books and stationery याचा जो खर्च असेल तो यामध्ये कव्हर होणार आहे. डॉक्युमेंट कोणकोणते लागणार तुम्ही बघू शकता. मार्कशीट ऑफ प्रिव्हियस इयर म्हणजे मागच्या वर्षीचं म्हणजे 12वी पासचं तुमचं मार्कशीट लागणार आहे. त्यानंतर तुमचं इन्कम प्रूफ लागणार आहे तुमच्या गार्डियन किंवा तुमच्या पॅरेंट्सचं. त्याच्यानंतर ITR लागणार आहे तुमच्या पॅरेंट्सचा फायनान्शियल इयर 2024-25चा.
त्यानंतर तुमचं फी स्ट्रक्चर काय आहे, तुम्ही ज्या पण कोर्सला ॲडमिशन घेतलं आहे त्यामध्ये त्या कोर्सचं फी स्ट्रक्चर काय आहे ते त्यांना इथे द्यायचं आहे. त्यानंतर बोनाफाईड सर्टिफिकेट लागणार आहे, लेटर फ्रॉम कॉलेजचं. त्यानंतर कॉलेज सीट अलॉकेशन डॉक्युमेंट्स लागणार आहे. त्यानंतर कॉलेज एंट्रन्स एक्झामिनेशन स्कोअर लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं आधार कार्ड एक ID proof म्हणून द्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या बँकेचं पासबुक द्यायचं आहे, कारण की ही जी Scholarship आहे ती बँकेत जमा होणार आहे. त्यानंतर पासपोर्ट साईज फोटोग्राफ द्यायचा आहे तुमचा. त्यानंतर तुम्ही जर डिसेबल आहात तर डिसेबिलिटी सर्टिफिकेट द्यायचं आहे. त्यानंतर डेथ सर्टिफिकेट द्यायचं आहे, जर तुमचे पॅरेंट्स आईवडील नसतील तर त्यांचं. त्यानंतर फोटोग्राफ ऑफ तुमच्या घराचा एक फोटो काढून त्यांना द्यायचा आहे. आता अप्लाय कसं करायचं तुम्ही इथे बघू शकता. अप्लाय करण्याची संपूर्ण प्रोसिजर त्यांनी इथे दिली आहे. तुम्ही अप्लाय नाव यावर क्लिक करून अप्लाय करू शकणार आहात. आता अप्लाय कसं करायचं हे मी कालच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी समजून सांगितलं आहे. अप्लाय नाव केल्यानंतर पुढची प्रोसिजर काय आहे ती मी कालच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण दाखवलेली आहे. जर तुम्हाला याबद्दल काही डाऊट असेल तर आपला मराठीमध्ये इथे तुम्ही बघू शकता, आपला मराठीमध्ये ब्लॉग टाकलेला आहे, तुम्ही मराठीमध्ये ब्लॉग वाचू शकता. याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. जर काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.